आई ग थोर तुझे उपकार, आई ग थोर तुझे उपकार, आई ग थोर तुझे
उपकार, आई ग थोर तुझे उपकार.
9 महिन्यांनी 9 दिवसांनी, 9 महिन्यांनी 9 दिवसांनी केले प्रीतार्थ जन्म देऊनी, केले प्रीतार्थ जन्म देऊनी, देऊनी थोर मना संस्कार, देऊनी थोर मना संस्कार, आई ग थोर तुझे उपकार, आई ग थोर तुझे उपकार,
आई ग थोर तुझे उपकार, आई ग थोर तुझे उपकार, आई ग थोर तुझे उपकार.
असुनी माझा स्वभाव व्यर्थ, असुनी माझा स्वभाव व्यर्थ, परी मी दान केले तुझे अभंग, परी मी दान केले तुझे अभंग, देऊनी थोर मना संस्कार, देऊनी थोर मना संस्कार, आई ग थोर तुझे उपकार, आई ग थोर तुझे उपकार,
आई ग थोर तुझे उपकार, आई ग थोर तुझे उपकार.
आमचे उपकार, आई ग थोर तुझे उपकार. 9 महिन्यांनी 9 दिवसांनी, 9 महिन्यांनी 9 दिवसांनी केले प्रीतार्थ जन्म देऊनी, केले प्रीतार्थ जन्म देऊनी, देऊनी थोर मना संस्कार, देऊनी थोर मना संस्कार, आई ग थोर तुझे उपकार, आई ग थोर तुझे उपकार. असुनी माझा स्वभाव व्यर्थ असुनी माझा स्वभाव व्यर्थ, परिमी दान केले तुझे अभंग, परिमी दान केले तुझे अभंग. देऊनी थोर मना संस्कार, देऊनी थोर मना संस्कार, आई ग थोर तुझे उपकार, आई ग थोर तुझे उपकार, उपकार. मग एवढे आईचे आपल्यावरती उपकार आहेत. किती उपकार आहेत एक उदाहरण सांगते बाबा आणि सेवा समाप्त करील. एक बाळू नावाचा मुलगा आहे, शाळेमध्ये हुशार आहे, परंतु बालपणी त्याचे वडील महाराज काही काळाचा घात होतो, त्याचे वडील या जगाचा निरोप घेतात आणि आई एका डोळ्यानं आंधळी होती. का आंधळी होती त्याचं कारण पुढं पण सांगते मी तुम्हाला. मुलगा दररोज शाळेत जायचा, हुशार होता, परंतु ज्यावेळेस शाळेत जायचा ना, सगळी मुलं त्याला, वर्गातील मुलं म्हणायची, ए आला आंधळीचा मुलगा आला. काय आंधळीचा मुलगा आला, डुचकीचा मुलगा आला, वेगवेगळ्या प्रकारे काही घाण घाण शब्द वापरायचे. आंधळीचा मुलगा आला. आणि तो बाळू नावाचा जो मुलगा होता ना, शाळा सुटली का दररोज घरी यायचा आणि आईला प्रश्न विचारायचा, आई सांग ना ग मला, तू एका डोळ्यानं का आंधळी आहेस? तुला देवानं दोन डोळी दिली नाहीत का? सांग ना आई, तू एका डोळ्यानं का आंधळी आहे? तुला एकच डोळा का आहे? दररोज हाच प्रश्न विचारायचा. 5वी पासून 9वी पर्यंत एवढाच प्रश्न विचारला. पण आई काय करायची सांगू का? दररोज काही ना काही कारण काढायची आणि हा प्रश्न कसा बाळूच्या डोक्यातून जाईल असा विचार तिच्या मनामध्ये यायचा. काही ना काही कारण काढायची, तो दिवस जायचा, काही ना काही सांगायची, तो दिवस जायचा. परंतु दररोज तो बाळू तिला तेवढाच प्रश्न विचारायचा, आई तू का आंधळी आहेस? हे जग तुला का आंधळी म्हणतं आणि मला का चिरवडतं की आंधळीचा मुलगा आला, आंधळीचा मुलगा आला असं का म्हणतात गाई मला? मुलगा हुशार होता, 9वी पास झाला, 10वी पास झाला, 12वीला चांगले टक्के पडले. त्याचा महाराष्ट्रात नव्हे पूर्ण देशातून त्याचा 1 नंबर आला बाबा. देशातून त्याची निवड झाली. शाळेमध्ये त्याचा सत्कार ठेवण्यात आला. ज्या ज्या मुलांचा एक एक नंबर आला त्याच्यामध्ये 3 नंबर काढले होते आणि त्यामध्ये बाळूने 1 नंबर मिळवला होता.
शाळेमध्ये सगळ्या मुलांचा सन्मान ठेवण्यात आला. आईला तर एवढा आनंद झाला, बाई माझ्या बाळूनं नाव केलं, माझ्या म्हातारपणीचा जो आधार होता त्यानं माझं नाव मोठं केलं, आज माझ्या कष्टाचं फळ तयार झालं, असं आई ती म्हणायला लागली. एवढी आनंदित होती, एवढी आनंदित होती महाराज, एका डोळ्यानं तिचे अश्रू डबडबले. तो बाळू जवळ जातो आणि आईला सांगतो, आई आज रात्री माझ्या शाळेमध्ये माझा सन्मान होणार आहे, पण ऐक नाही, तू त्या सन्मानाला येऊ नको. काय म्हणतो बाळू? माझ्या सन्मानाला येऊ नको. आई म्हणते, अरे बाळू असं का म्हणतोस रे? एक डोळा आहे, पाहू दे ना मला त्या डोळ्यानं. जेवढी आशा मी माझ्या मनामध्ये ठेवली होती ती आशा तू पूर्ण केली. जी माझी इच्छा होती, जे मी स्वप्न पाहिलं होतं, आज ते पूर्ण होतंय आणि तू मला पाहू नको असं म्हणतोस का रे वेड्या? आई तुझ्यामुळं मला खूप त्रास झाला रे. लहानपणी ज्यावेळेस मी शाळेत जायचो ना, सगळी शाळेतील मुलं मला म्हणायची, आंधळीचा मुलगा आला, डुचकीचा मुलगा आला, वेगवेगळ्या प्रकारे मला हिनवायची ग. आणि आज जर तू जर त्या ठिकाणी आली ना तर पुन्हा पुन्हा मला म्हणतील आंधळीचा मुलगा आला, आंधळीच्या मुलानं एक नंबर मिळवला. म्हणून आई माझी विनंती आहे, तू येऊ नको सन्मानाला. महाराज शेवटी आई होती, असे शब्द ऐकले, एका कोपऱ्यात गेली माय आणि ढसा ढसा रडू लागली. परमेश्वरा, हे दिवस येण्या अगोदर मला मरण का नाही आलं देवा, का मरण नाही आलं? मोठ्यानं हंबरडा फोडून माय बाप रडायला लागली. पण तिने मुलाचं ऐकून घेतलं नाही. मुलगा शाळेमध्ये जातो, मुलाचा सत्कार होत असतो, कुणीतरी येतंय अंगावर शाल टाकतंय, कुणीतरी येतंय गळ्यामध्ये हार घालतंय, कुणीतरी येतंय बाळूचे फोटो काढतंय. पण आईचं मन होतं, आई होती शेवटी ती, राहवलं नाही तिला. जाती शाळेमध्ये आणि सगळ्या शेवटी उभा राहते माय आणि एका डोळ्यानं आपल्या बाळूचा सन्मान पाहते. स्टेजवर असणारे त्याच्या वर्गातले जे शिक्षक होते ना, त्या शिक्षकांची नजर जाते बाबा त्याच्या आईकडे. जे शिक्षक असतात ना शाळेतले, माईकमध्ये जाहीर करतात, जो बाळू रात्रंदिवस ज्यानं अभ्यास केलाय, वडील नसताना सुद्धा महाराष्ट्रातून एक नंबर मिळवलाय, आईला एक डोळा नाही, जी आई एका डोळ्यानं जग पाहू शकत नाही, जिनं कधी स्वतः अंगावर लुगडं नवीन नेसली नाही, जे पाहिजे ते आपल्या लेकराला दिलं, अशी माई या ठिकाणी उपस्थित आहे. कृपया करून त्या माईला माझी विनंती आहे, आपण स्टेजवर हजर राहावं, असं माईकमध्ये जाहीर झालं. आईला तर एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, हसत होती का रडत होती तिलाच काही कळत नव्हतं. गेली आई हसत हसत स्टेजवर, एका डोळ्याने हसते, एका डोळ्याने रडते, काय करावं तिला काही कळेना.
त्या मुलाचा एक नंबर आलाय. ज्याप्रमाणे त्या मुलाचा सन्मान केला ना त्याचप्रमाणे त्या आईचा सन्मान होऊ लागला. कुणीतरी येते हार टाकते गळ्यात, कुणीतरी येते नवीन लुगडी नेसवतात, कुणीतरी कुणीतरी फोटो काढतंय. सगळेजण आनंदित होते मायबाप, परंतु त्या बाळूला आनंद झालेला नव्हता. त्यानं सांगितलं होतं, आई तू यायचं नाही शाळेत, तू जर आली ना तर मी तुला सोडून जाईल, मी तुझ्यावर रागवेल, म्हणून तू येऊ नको, माझा अपमान होतो. लहानपणापासून मी शाळेत अपमान सहन केला, आता मी अपमान सहन करू शकत नाही. बाळून विचार केला, अरे मी आईला तर सांगितलं होतं तरी सुद्धा माझी आई आली. पाहतो हिच्याकडे. सगळा कार्यक्रम आटोपल्यानंतर सगळेजण आपापल्या घरी जातात. आई घरी जाते, आपल्या बाळूची वाट पाहते दारामध्ये, पण बाळू काय येतच नाही. बाळून गाव नव्हे देश सोडून दिला आणि दुसऱ्या परदेशामध्ये जाऊन राहू लागला. आईला असं वाटायचं की आपलं लेकरू रागामध्ये बोलून गेलं असेल, येईल 2 दिवसानं माघारी. परंतु सांगू का, आठवडा गेला, 2 आठवडे गेले, महिना गेला, 2 महिने गेले, वर्ष गेलं, तरी सुद्धा बाळू काय माघारी आला नाही. आई ढसा ढसा वाट पाहायची, हातपाय काम करत नव्हते, कशी बशी उठायची, काठीचा आधार घ्यायची, काठी टेकवत टेकवत गावात जायची आणि जे पोस्टमन साहेब आहेत ना, पत्रकार साहेबांकडे जायची आणि सांगायची, साहेब माझ्या बाळूचं पत्र आलं का हो? खूप रागवला होता, मला असं वाटलं 2 दिवसांनी येईल, पण आणखीन आलाच नाही. त्यानं काही माझ्यासाठी चिठ्ठी पाठवली का? मायबाप पत्रकार दररोज सांगायचा, नाही आई, तुमच्या बाळूची कसलीच चिठ्ठी नाही, त्यानं कसलंच पत्र पाठवलं नाही. आई पुन्हा ती काठी उचलायची, कशी बशी उठायची, काठीचा आधार घेत घेत घरामध्ये यायची बसायची. सांगू का, जेव्हापासनं तिचा बाळू तिला सोडून गेला तेव्हापासनं त्या आईनं अन्नापानाचा त्याग केला, काहीच खात नव्हती. कुणासाठी जगते, फक्त एकाच आशेमध्ये रात्रंदिवस राहायची, माझा बाळू आज येईल, माझा बाळू उद्या येईल. पण बाळू काही येतच नव्हता. आईचे हातपाय काम करायचे बंद राहिले. एक दिवस आई अशीच एका खुर्चीवर बसली आणि अशीच ती मृत्युमुखी पडली. गावातलं कुणीतरी आलं, त्या आईला कुणीतरी अग्नी दिली, तिची हाडं गंगेच्या पाण्यामध्ये टाकली, काशीला नेऊन पोहोच केली आणि त्या घराला कुलूप लागलं. महाराज, 5 वर्ष गेले. 10 वर्षानंतर जो बाळू नावाचा मुलगा होता ना, त्याला गावाकडे काहीतरी काम निघलं. येतो गावाकडे, पण म्हातारा झालेला असतो बाबा तो. गावात कुणीच त्याला ओळखत नव्हतं. ज्यावेळेस तो गावात आला ना, त्यावेळेस त्यानं अगोदर शाळा पाहिली आणि शाळेमध्ये ज्या दिवशी त्याचा सन्मान सत्कार झाला ना, ते त्याला त्या शाळेमध्ये त्या स्टेजवर दिसू लागलं. त्यावेळेस त्याला त्याची आई आठवली. शाळेच्या बाजूला त्याचं घर होतं. घरासमोर कमरे एवढं गवत वाढलेलं होतं. कसा बसा त्या गवताला सावरत घरामध्ये शिरला, कडी उघडली, घराच्या आत गेला. आई तर आपल्याला सोडून गेली, पण काहीतरी तिनं काहीतरी तिची निशाणी म्हणून, काहीतरी तिची आठवण म्हणून या घरामध्ये काहीतरी सापडेल मला म्हणून इकडे तिकडे शोधू लागला. म्हातारा झालेला होता, काटवीत टेकवीत टेकवीत घरामध्ये इकडे तिकडे फिरू लागला. फिरत असताना अचानक समोर एक टेबल होता बाबा. टेबलवर एक पांढऱ्या कलरची चिठ्ठी होती. काठी टेकवत टेकवत त्या चिठ्ठी जवळ जातो, चिठ्ठी घेतो. आता सगळ्या घरात जाळ्या होत्या, चिठ्ठी सुद्धा धुळीने भरलेली होती. तोंडाने एक फूक मारतो, चिठ्ठी उघडतो. अरे काहीतरी लिहिलेलं दिसतं या पत्रामध्ये. हातामध्ये घेतो. ज्याप्रमाणे तुमचं माझ्याकडे लक्ष लागलंय ना, अगदी त्याचप्रमाणे त्याचं लक्ष त्या पत्रात लागलं. त्याच्यात लिहिलं होतं, बाळू मी फक्त तुझा सन्मान तू मला सोडून गेला. बाळू ऐक ना, मी तुझी आंधळी माय. काय म्हणते माय? मी तुझी आंधळी माय. जेव्हापासनं तू मला सोडून गेला ना, तेव्हापासनं मी अन्नाचा त्याग केला. तेव्हापासून मी माझ्या नरड्यातून पाण्याचा घोट सुद्धा गेला नाही, फक्त तुझ्यामुळं. तुझी सतत वाट पाहत राहिले. तू आज येशील, उद्या येशील. का रे बाळू, येण्यासाठी एवढा का उशीर केला? कदाचित भविष्यात तुला माझी चिठ्ठी मिळते का नाही मिळत, परंतु या पत्रामध्ये लिहित आहे, बाळू तुझी आंधळी माय. बाळू ज्यावेळेस तू लहान होता ना, त्यावेळेस मला एकच प्रश्न विचारायचा, आई तू आंधळी का आहेस? हे जग तुला आंधळी का म्हणते? हे जग तुला डुचकी का म्हणते? आई सांग ना मला, तुला देवानं दोन डोळे दिले नाहीत का? पण तू मला कधीच सांग, मी तुला कधीच सांगितलं नाही. पण ऐक ना बाळू, तू मला सोडून गेला. जो प्रश्न तुम्हाला विचारायचा ना, त्या प्रश्नाचं उत्तर मी यामध्ये लिहित आहे. बाळू ज्यावेळेस माझा जन्म झाला ना, त्यावेळेस मला त्या भगवान परमात्म्यानं दोन डोळे दिले रे. ज्यावेळेस माझं लग्न तुझ्या बापासोबत झालं, त्यावेळेस सुद्धा मला दोन डोळे होते. ज्यावेळेस मी तुला जन्म दिला, त्यावेळेस सुद्धा मला दोन डोळे होते. पण ऐक बाळू, मी तुला 9 महिने 9 दिवस पोटामध्ये वाढवलं. तुझा बाप दारूच्या आहारी गेला, व्यसनाच्या आहारी गेला आणि एक दिवस भगवंताला प्रिय झाला. तुझा बाप मला सोडून गेला, तुला आणि मला सोडून गेला. माझ्या काठीचा आधार तर हरवला होता, परंतु माझ्या पोटामध्ये तुझा त्याचा अंश एक मात्र ठेवून गेला. त्याच आशेवर मी आजपर्यंत जगत आले रे. दवाखान्यामध्ये गेल्यानंतर तुझा जन्म झाला. डॉक्टरांनी सांगितलं, ताई, मावशी, काकू, तुमचा मुलगा एवढा सुंदर आहे, त्याचं नाक जर पाहिलं ना तर अगदी ज्याप्रमाणे देव दिसतो ना अगदी सरळ नाक आहे, गोरा गोरा पान तुमचा मुलगा आहे, पण एक त्याच्यामध्ये कमी आहे. माईनं विचारलं, डॉक्टर साहेब नेमकं झालं तरी काय? डॉक्टरांनी सांगितलं, माई तुमचा मुलगा दिसायला सुंदर आहे, त्याला नाक आहे, त्याला ओठ आहे, त्याला भुवया आहे, त्याला डोकं आहे, त्याला केस आहेत, परंतु ईश्वरानं त्याला एकच डोळा दिला आणि एक डोळा दिला नाही. जसे डॉक्टरांचे शब्द ऐकले, माई ढसा ढसा रडू लागली. डॉक्टर साहेब असा अन्याय करू नका, काहीतरी करा, माझ्या लेकराचं पूर्ण आयुष्य जायचंय, त्याला हे जग पाहायचंय, काहीतरी करा डॉक्टर साहेब, काहीतरी करा. डॉक्टर सांगतात, माई एकच उपाय आहे, या लेकराचे वडील तर या जगामध्ये राहिले नाही, या लेकराचा आणि तुमचाच फक्त रक्तगट मॅच होतोय, मग तुमचाच डोळा या लेकराला बसावा लागेल आणि आत्ताच लहानपणी बसावं लागेल. त्यावेळेस मात्र ती आई पुढचा मागचा न विचार करता, डॉक्टर साहेब माझा डोळा काढून घ्या, माझा डोळा काढून घ्या आणि माझ्या बाळाला बसवा. डॉक्टर साहेब त्या आईचा डोळा काढतात आणि त्या बाळूला बसवतात. त्यावेळेस त्या बाळूचे 2 डोळे पूर्ण होतात. बाळू, ज्यावेळेस तुझा जन्म झाला होता ना, तुला एकच डोळा होता, परंतु कोणत्या आशेने होते मी, जरी मला डोळा नसेल काही हरकत नाही, माझा डोळा तुला जर दिला ना, तुझ्या डोळ्यानं मी हे जग पाहिल. म्हणून मला सांगायचं काय, एवढे आईचे आपल्यावरती एवढे उपकार आहेत, आपल्यासाठी ती डोळे काढून देते, आपल्यासाठी ती किडनी जरी म्हटलं ना, किडनी सुद्धा काढून देते. आपण जर म्हटलं नाही तू घराच्या बाहेर आता जा, एका मिनिटात जाते, विचारत नाही बाळू काय कारण, काही मी तुला त्रास दिला का, असं कधीच विचारत नाही. ती म्हणजे आई. मग एवढे आईचे आपल्यावरती उपकार आहेत, मग संतांनी संत का म्हटले नाही, काय सांगू आता आईचे उपकार का म्हटले नसतील बरं, संतांचे उपकार का म्हटले, काय सांगू आता संतांचे उपकार का म्हटले असतील बरं.
त्याचं कारण आहे, आई फक्त आपल्या लेकरावरच उपकार करते का शेजारच्यावर करते? नाही. आई आपल्या लेकराच्या हितासाठी काही पण करण्याची तिची तयारी असते, फक्त तिच्या लेकरासाठी. परंतु संत सांगू का, ज्यांनी त्रास दिलाय ना त्यांच्यावर सुद्धा ज्यांना उपकार करता येतो त्यांना संत म्हणतात. म्हणून काय सांगू आता संतांचे उपकार. महाराज म्हणतात संतांचे एवढे उपकार आहेत, एवढे उपकार आहेत, ते शब्दामध्ये सुद्धा मांडू शकत नाही. काय सांगू आता संतांचे उपकार. काय एवढे उपकार आहेत? कारण संत